मी दिलीप सुराजी पवार, राहणार पिंपळगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
हं,
तरी माझे मागण्या भरपूर केलेले आहे.
हं,
तरी या अनुषंगाने मी अकरा तारखेला बसलेलो आहे.
हं,
तरी दोन तीन दिवस तर मला काहीच दिलं नाही.
हं,
तर सव्वीस पंधरा ऑगस्टच्या दिवशी वारंवार योग्य ती कारवाई म्हणून तेच तारखा बदलू बदलू ऑफिसर लोक आपल्याला तेच कागद आणून देतात, पण ठोस कारवाई करू शकत नाही एवढा पुरावा असून सुद्धा.
हं, हं, हं,
तरी मी नांदेड जिल्ह्याच्या ठिकाणी फोन लावून सुद्धा विचारलं की त्यानं काय म्हणाले, हदगाव तालुक्यातील जे गट विकास अधिकारी आहेत त्यांनाच काही पाठवलं नाही, आम्ही काय देणार हे लोक म्हणतात.
हं, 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 हं,
तरी शासनाला अशी माझी एक कळकळीची विनंती आहे,
हं,
पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्टला कोणता न्याय आहे?
हं.
राहिली का लोकशाही?
नाही.
नाही. लोकशाही स्वतः अधिकारी लोक यायनं लोकशाही ठेवत नाही, सगळा गोंधळ आहे.
हं, हं, हं.
आणि मला योग्य ती कारवाई व्हावं तोपर्यंत मी येथून उठणार नाही. अकरीला येतं जीव जरी गेला माझा.
येथील आपल्या विभागीय आयुक्त यांनी नांदेडच्या जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं नाही का?
हा नांदेडच्या ठिकाण हा सांगितलं, या साहेबाला सांगितलं, वारंवार हेच पत्र देता म्हणलं मी, तर तुम्ही फक्त तारीख चेंज करता, मग तुम्ही जिल्ह्याला का बोलत नाही?
हां हां बर हां
यायनं म्हणतात आम्हाला तिकून पाठवलं नाही.
हां
मग यायचं आम्ही तालुक्याच्या ठिकाणी केल्या, जिल्ह्याच्या ठिकाणी उपोषण केल्या, येथं न्याय मिळत नाही म्हणून आम्ही इथं आल्या कुठं आयुक्त कार्यालयात.
हां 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 हां
तर आयुक्त कार्यालयात बी तशी टाळाटाळी आहे. मग प्रशासन करत का आहे?
बरोबर. हां
गोरगरिबाला न्याय केव्हा भेटल? आज एक वर्षापासून मी कागदपत्र गोळाच करण्यावर आहे, तरी लोक हे कानावर दखल घेत नाही. हीच माझी विनंती आहे.
हं.
तरी मला कारवाई झाल्याशिवाय मी येथून उपोषणाहून उठणार नाही. धन्यवाद.
ठीक आहे.